Guys, what's up? Welcome to our आता उद्या गणपती बसणार आहेत आणि लिटरली आमची काहीच प्रिपरेशन नाही आहे.
Ganpati vlog.
माझ्या एक्झाम्स होत्या या वीकमध्ये आणि याचे बोर्ड्स आहेत, त्यामुळे आम्ही दोघांनीही मिळून काहीच केलेलं नाही आहे. सो आत्ता आम्ही प्रिपरेशन चालू केली आहे आणि आम्ही आत्ता संध्याकाळचे 8 वाजलेत, पण आत्ता जस्ट आमचं अंगण साफ करून झालं आहे. सो पूर्ण प्रिपरेशन मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि it is going to be
Awesome.
पुढचं मी तुम्हाला टास्क सांगते थोडेफार जे बनवायचे आहेत. आम्हाला गणपतीचा मेन सेटअप जो आहे तो बनवायचा आहे. After that I need to make a list of things that we need to buy from outside आणि उद्या जे बाप्पांच्या आगमनाच्या वेळी जे असेल तेही आम्हाला आणायचं आहे आणि थोडंफार decoration. Let's see how it goes. आत्ता तर फक्त अंगणच साफ करून झालं आहे. आमचे दिवे असे झाले, एकदम गंज लागला होता कारण वर्षभर वापरलेलाच नाही आहे. तर आता गणपती बसवायचा आहे आणि मी आता हे पेंटिंगला घेतलंय because आम्ही कामं थोडे लेट करतोय, कारण 2चा मुहूर्त आहे मम्मीने सांगितलं, त्यामुळे खूप सरप्लस टाईम मिळालेला आहे. तर आता ते पेंट केल्यानंतर एकदम चकाचक आणि नवीन होतील. I show you.
पाऊस आहे.
Soham, तिथे कोण बसणार आहेत?
फॅक्टरीमध्ये जायचं ना?
गावात डोळस मंदिर, डोळस मंदिर.
गणपती बाप्पा.
तू घेतो गणपती.
मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल
Morya. मोरया. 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 मोरया.
तिथे अडकणार नाही ना आपण मंडळाचे गणपती.
अरे ते नाही नाही अडकणार.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया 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 मोरया
आता रुमाल काढायचा. तुम्ही या आणि रुमाल काढा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
पप्पा, ते तांदूळच्या पिशवीत घाला आणि ताटात आणून ठेवा.
झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गुरु साधू संती देवा. ओम राजराजाय प्रसय साईने नवय वैष्णव कुर्महे समे कामान काम कामामय वयं कामेश्वरो वैष्णो दत्तु कुबेराय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. काका बाय. सोहम, विंडो खाली घे की.
Bye Soham.
Bye bye.
Bye bye.